गरमागरम चविष्ट आणि रुचकर ही मटार आणि पालकची अगदी चमचमीत भाजी खाण्यासाठी तयार आहे आणि दिसतेच बघा किती मस्त, अगदी एकसंध झाली आहे बघा. म्हणजे मटार वेगळा, पालक वेगळा आणि पाणी वेगळं असं नाही झालंय. मस्त अगदी एकसंध ही भाजी झाली आणि छान अगदी मिळून आली आहे. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गजने कुंभार तुम्हा सगळ्यांचा आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आता कसं थंडीच्या दिवसाला सुरुवात झालेली आहे, हिवाळा देखील आलेला आहे आणि हिवाळ्यात बाजारामध्ये वेगवेगळ्या ताज्या भाज्या उपलब्ध होतात आणि डॉक्टर पण आपल्याला सजेस्ट करतात ना की सीझननुसार मिळणाऱ्या वेगवेगळ्या ताज्या आणि पौष्टिक अशा भाज्या खा. आणि म्हणूनच तुम्हाला मी आज मटार आणि पालकची चमचमीत अशी भाजी बनवून दाखवणार आहे. पालक पण काही जण आवडीन खात नाहीत ना, पण ह्या पद्धतीने तुम्ही मटारमध्ये टाकून जर ही भाजी बनवलात ना, इतकी चविष्ट ही भाजी तयार होते ना, अहो दिसायला पण चमचमीत दिसतेच पण खायला देखील तितकीच रुचकर आणि चविष्ट लागते. मटार पालकची चमचमीत अशी भाजी. ही मटार आणि पालकची भाजी ना तुम्ही चपाती बरोबर, भाकरी बरोबर, पुरी बरोबर पण खायला इतकी मस्त लागते ना, इतकी भारी अगदी रेसिपी आहे. आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणार आपण साहित्य बघूया. इथे मी अर्धा किलो मटार जसे दाणे काढून घेतलेले आहेत बघा, असे मस्त फ्रेश मटार घ्यायचे आणि त्यानंतर एक पालकची जुडी अशी साफ करून निवडून घेतले. म्हणजे पालक बघा अशी पुढची पुढची पानं आणि जरा थोडी थोडी असे देठ घ्यायचे असे. तीन कांदे एकदम बारीक चिरून घेतले आहेत, एक टोमॅटो देखील बारीक चिरून घेतलाय, बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन मोठे चमचे असं मी दही घेतलंय, दोन चमचे आलं आणि लसूणची पेस्ट, त्यानंतर एक चमचा असं बेसन घेतलंय. फोडणीसाठी इथे मी जिरं घेतलंय एक चमचा, एक चमचा गरम मसाला, तीन चमचे घरगुती लाल मसाला आणि अर्धा चमचा हळद, तेल, मीठ आणि पाणी एवढंच साहित्य. आता ह्या भाजीसाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पालक चिरून घ्यायचा आहे. ही भाजी ना मी पालक असा चिरूनच तयार करते, म्हणजे दिसायला पण अगदी भाजी सुंदर दिसतो. असा बारीक चिरलेला पालक ना खायला पण मस्त लागतो आणि दिसायला पण भाजी मस्त दिसते. तुम्हाला समजा लहान मुलांना पालक खायला द्यायचा असेल आणि दिसायला पण नको असेल तर काय करायचं, पालक आपण ब्लांच करून घ्यायचा, म्हणजे उकळत्या पाण्यात एक पाच मिनिटं असा पालक ठेवायचा, जर असा नरम झाला की लगेच काढायचा आणि मिक्सरला एकदम बारीक अशी प्युरी तयार करून घ्यायची आणि मग ती प्युरी नंतर ग्रेव्ही आपण जेव्हा तयार करू तेव्हा त्याच्यात टाकायची, म्हणजे पालक त्याच्यात अजिबात दिसणार पण नाही भाजी. आपण हा पालक चिरून घेऊया, एकदम बारीक चिरून घ्यायचा, असा लांब लांब नाही चिरायचा, एकदम बारीक चौकोनी चिरून घ्यायचा आहे. हे बघा असा लांब लांब पालक आहे ना, असा आपल्याला नाही ठेवायचा आहे. परत असा जरा फिरवायचा आणि ह्याच्यावरती अशी सुरी फिरवायची, म्हणजे छान बारीक होतो.
इथे मी पालक असा बारीक चिरून घेतलाय. आता आपण भाजीला फोडणी देऊया. त्यासाठी कढई ठेवली आहे तापत. कढई सगळ्यात पहिल्यांदा तेल ओतूया. तेल तापलंय, त्यात टाकूया जिरं. जिरं मस्त असं फुललं की त्यानंतर टाकूया बारीक चिरलेला कांदा. आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हा कांदा चांगला असा नरम करून घ्यायचा आहे. कांदा असा नरम झाला की ह्यात टाकूया टोमॅटो. आणि टोमॅटो पण आपल्याला चांगलं असं नरम करून घ्यायचंय. असं कांदा आणि टोमॅटो चांगलं तुम्ही नरम केलात ना की ग्रेव्ही अगदी मस्त तयार होते, छान मिळून येते. म्हणून ही स्टेप फक्त आपल्याला जरा वेळ देऊन करायची आहे. मस्त असा मी कांदा आणि टोमॅटो छान नरम करून घेतलाय. ह्यात टाकूया आलं आणि लसूणची पेस्ट. अगदी घरातच तयार करा हा, सुगंध पण मस्त आणि चव पण भारी. अर्धा ते एक मिनिट गॅस फास्ट करून ही पेस्ट पण आपल्याला मस्त अशी परतवून घ्यायची आहे. अशी स्टेप बाय स्टेप भाजी केलात ना, छान अशी कांदा टोमॅटो पेस्टनी परतवून घेतलात ना की भाजी दिसायला पण सुंदर आणि चवीत पण वाढ होते, अगदी भारी लागते चवीला. मी कुठच्याही बाजारचे मसाले वगैरे टाकायची देखील गरज नाही, घरगुती साहित्यात अगदी चविष्ट भाजी. पेस्ट अशी परतवून घेतली की ह्यानंतर मसाले टाकूया. घरगुती लाल मसाला, त्यानंतर गरम मसाला, हळद. मसाले असे हे परतवून घेऊया. गॅस आपल्याला कमी करायचा आहे आता. त्यानंतर ह्याच्यात टाकूया दही. आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गॅस कमीच करून हा ही दही छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. दह्याला मस्त असं म्हणजे या ग्रेव्हीला छान असं तेल सुटलं पाहिजे. ग्रेव्हीला बघा मस्त असं तेल सुटलंय. त्यानंतर ह्याच्यात टाकूया बेसन. इथे मी एक चमचा असं बेसन घेतलंय आणि छान अगदी भाजून घेतलंय. हा, भाजलेलंच बेसन टाकायचं. आणि बेसन टाकल्यामुळे ना ग्रेव्ही छान अगदी मिळून येते आणि ग्रेव्हीला दाटसरपणा येतो. त्यामुळे एक चमचा का होईना बेसन हे वापरायचंच. मस्त असं परतवून घ्यायचंय. आणि आता आपण ह्या ग्रेव्हीत मटार टाकूया. त्यानंतर ह्यात पाणी ओतूया.
हे बघा, जास्त पाणी ओतायचं नाही हा, असं मटार पुरतच आपल्याला पाणी ओतायचंय, कारण सुरुवातीला आपल्याला हे मटार ना शिजवून घ्यायचे. आधी आपल्याला याच्यात पालक नाही टाकायचा. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे मटारच अर्धा म्हणजे पन्नास टक्के असे शिजवून घ्यायचे आहेत आणि उरलेले पन्नास टक्के नंतर पालक टाकायचे आणि शिजवून घ्यायचे. कारण आता जर पालक टाकलात ना की मटार शिजेपर्यंत पालक खूप असा शिजतो, मऊ पडतो, तसं होतं. म्हणून सुरुवातीला आपण हे मटारच शिजवून घ्यायचे आहेत. झाकण ठेवूया आणि पन्नास टक्के एक मटार आपण छान शिजवून घेऊया. गॅस फास्ट करून भाजीला एक मी असा कड काढून घेतलाय आणि आता आपण गॅस मिडियम करायचा आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवूया आणि हे मटार पन्नास टक्के शिजवून घेऊया. आठ ते दहा मिनिटं मिडियम गॅस करून हे मटार मी पन्नास टक्के असे शिजवून घेतले आहे. आता आपण ह्याच्यात पालक टाकूया. चवीनुसार मीठ. लगेच बघा पालक आळतो आणि कमी होतो. तुम्हाला जी भाजी थोडी अशी पातळ रस्सेदार हवी असेल ना तर थोडं आणखीन याच्यात पाणी ओतायचं. जर सुकी आवडत असेल तर अशीच ठेवायची, पण मी आता थोडंसं पाणी ओतते, कारण कशी थोडी अशी रस्सेदार रस असला ना भाजीत की भाकरी बरोबर चपाती बरोबर खायला अगदी मस्त लागते. तुम्हाला सुकी आवडत असेल तर सुकी करा, थोडी रस रस्सेदार आवडत असेल तर तशी करा, अगदी मस्त लागते चवीला. पुन्हा आपल्याला मीडियम गॅस करायचा आहे आणि झाकण ठेवून मटार आणि पालक छान शिजवून घ्यायचा आहे. गरमागरम चविष्ट आणि रुचकर ही मटार आणि पालकची अगदी चमचमीत भाजी खाण्यासाठी तयार आहे आणि दिसतेच बघा किती मस्त, अगदी एकसंध झाली आहे बघा. म्हणजे मटार वेगळा, पालक वेगळा आणि पाणी वेगळं असं नाही झालंय. मस्त अगदी एकसंध ही भाजी झाली आणि छान अगदी मिळून आली आहे. तर काही वेळेला कसं पाणी वेगळं होतं भाजीच्या वरती, असं पाण्याचा तवंग येतो, म्हणजे वरती पाणी येतं ना, तर बघा या भाजीत अजिबात तसं झालेलं नाही. छान अगदी एकसंध दाटसर अगदी मस्त चविष्ट रुचकर ही मटार पालकची भाजी खाण्यासाठी तयार आहे. आणि भाजीला टेक्स्चर बघा किती भारी आलंय. सर्व मटार आणि पालक छान शिजले आहेत.
तुम्ही ह्या पद्धतीने चविष्ट आणि रुचकर अशी मटार पालकची भाजी नक्की बनवून बघा, एकदम भारी लागते चवीला. आणि बनवून बघितलात की मग मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसे वाटले ते. आणि ह्याच बरोबर मटारच्या भरपूर साऱ्या रेसिपी आपल्या चॅनलवरती आहेत, वेगवेगळे पुलावचे प्रकार आहेत, मटार पनीरची भाजी आहे, अनेक भाज्यांचे देखील प्रकार आहेत. तुम्ही सगळ्या रेसिपी देखील नक्की पहा आणि ही देखील भाजी तुम्ही घरी बनवून बघा. आणि या रेसिपीचे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.